माझ्या गळ्यामध्ये जे दागिने आहेत ना, जे माझ्या नवऱ्याने दिलेले आहेत, जिथे माझा जीवनातला दिवाच विजलाय तिथे मी हे दागिने घेऊन काय करू? याच्या दागिन्याचे पैसे द्या आणि हे दागिने घ्या. ज्या अर्थी माझ्या जीवनातला दागिनाच राहिला नाही, मी तर ह्या दागिन्याचं काय करू? आज एकाएकी आली हवा, आज विजला मायेचा दिवा, माझ्या कुंकुयाचा धनी मला गेला या सोडून, माझ्या कुंकुयाचा धनी मला गेला या सोडून. आज एकाएकी आली हवा, आज विजला मायेचा दिवा, आज विजला मायेचा दिवा. अरे आई आपल्या बाळावरती किती प्रेम करत असते. आई काय असते? माया मंदिराले लागे कसा फुटाया, आज घालाय पक्षी दिन जाई पिलाना भेटाया, आज घालाय पक्षी दिन जाई पिलाना भेटाया. अरे आई काय करते? तिन बांधल गरट, तिन बांधल गरट, तिला पिला ना विसावा, तिन बांधल गरट, तिला पिला ना विसावा. अयो येऊन्या पंता खाली हरविला मुखी चारा, येऊन्या पंता खाली हरविला मुखी चारा. पूर रक्ताची पालने, पूर उडाली पाखरे, पूर उडाली पाखरे, पूर उडाली पाखरे. अरे आजपर्यंत तुम्ही कीर्तनामध्ये आई काय आई ऐकले असेल आणि आईचं महत्व काय ऐकलं असेल, पण आज ह्या कीर्तनामधून बाप ऐका. पूर उडाली पाखरे, अरे बाप काय असतो? लहानपणी आई आपल्याला कडेवर उचलून घेते. कुठे? कडेवर उचलून घेते. पण बाप मात्र आपल्याला खांद्यावरती घेत असतो. अरे आई विचार करते, जे माझ्या डोळ्याला दिसतंय ते माझ्या लेकराच्या डोळ्याला दिसलं पाहिजे. आणि बाप विचार करतो, बाप मोठा आहे, जे माझ्या डोळ्याला दिसत नाही ते माझ्या लेकराच्या डोळ्याला दिसलं पाहिजे, म्हणून बाप खांद्यावरती घेत असतो. पूर उडाली पाखरे आज आईचा दिसाया, आज घालाया पक्षी then जाई पिला ना भेटाया, आज घालाया पक्षी then जाई पिला ना भेटाया, जाई पिला ना भेटाया, जाई पिला ना भेटाया. अरे आई आपल्या बाळावरती प्रेम करत असते आणि त्या मुलाचं हळूहळू त्याला नोकरी लागली आणि त्याला 2 लाख पगार, आणि त्या मुलाचं लग्न झालं आणि सुखाने आनंदाने संसार.